राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, इंदोर मंडी, रतलाम मंडी तसेच बेंगलोर, हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे सातशे आठ वाहनांमधून कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आलेली आहे. लासलगाव येथे सहाशे एक्कावन्न रुपयापासून एक हजार सातशे बासष्ट रुपये क्विंटलपर्यंत पहिल्या सत्रामध्ये आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आत्तापर्यंत म्हणजे सकाळ सत्रामध्ये विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आजही कमीच दिसून येत आहेत. तर मुंबई येथे एकशे अठरा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे एक नंबर प्रतीचे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा गोळा पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर डबला व जोड खात ही चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेले आहे. तर मित्रांनो, पाहूयात आता बाहेर राज्यातील परिस्थिती. बेंगलोर येथून सुरुवात करूयात. बेंगलोर येथे आज पंचेचाळीस हजार तीनशे नव्याण्णव गोण्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाचा चाळीस टक्के जुना कांदा होता, तो एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर अनक्वालिटी कांदा दोनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. महाराष्ट्रातील कांद्याची आवक साठ टक्के होती. अहिल्यानगर एरियातला एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नवीन कांद्याची आवक आज वाढलेली आहे. वीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आज आहे. यामध्ये दहा टक्के क्वालिटी कांदा आहे, अनक्वालिटी कांदा नव्वद टक्के आहे. कर्नाटकाचा कांदा हा सातशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. अनक्वालिटी कांदा शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज गुलटी आणि छाटण तीनशे रुपयापासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सुपर गोल्टा चारशे पन्नास ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे आठशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांद सुपर कांदे एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकले आहेत. तर रतलाम मंडी येथे आज एक्स्ट्रा सुपर कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टा सुपर एक हजार ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज रतलाम मंडी येथे विकलेला आहे कांदा. रतलाम मंडी येथे चारशे पन्नास ट्रॉली कांद्याची आवक आज होती. मध्य प्रदेशात कांद्याचे भाव जर पाहिले तर आज कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये तिथे भाव स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. तर हैदराबाद येथील परिस्थिती आपण पाहूयात मित्रांनो. हैदराबाद येथे आज एकशे पंचवीस गाड्यांची आवक होती. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांद्याची पंधरा गाड्याची आवक होती, ती दोनशे रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे नवीन कांदे विकले आहेत. तर एकूणच कांद्याचे भाव जर पाहिले तर मित्रांनो आज कमीही नाहीत जास्त किंवा जास्तही नाहीत, म्हणजे स्थिर पाहण्यास भाव आज मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.